मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आज 6 जानेवारी रोजी Voice of media च्या वतीने दर्पण दिन कार्यक्रम येथील भालचंद्र ब्लड बँकेच्या सभागृहात घेण्यात आला. जिल्हाध्यक्ष संगम कोटलवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा माहिती अधिकारी श्री घोलप सर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. संघटनेच्या वतीने संघटनेतील ज्येष्ठ 2 पत्रकारांचा आणि 2 युवा पत्रकारांचा उत्कृष्ट कार्याबद्दल यथोचित सन्मान ट्रॉफी व मानचिन्ह देऊन करण्यात आला.
नमस्कार सर्व पत्रकार बंधू भगिनींना आज दर्पण दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण बाळशास्त्री जांभेकरांचा त्यांनी जे दर्पण सुरू केलं तर त्यानिमित्ताने आपण दर्पण दिन आणि पत्रकार दिन साजरा करतो. या निमित्ताने आज आपण विभागीय माहिती कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व लातूर आणि राज्यातील सर्व पत्रकारांना या निमित्ताने शुभेच्छा देताना खूप आनंद होत आहे. आपण सगळेच माध्यम, आम्ही शासनात असलो तरी आम्ही एक प्रकारे पत्रकारच आहोत, शासनाचे पत्रकार आणि माध्यम प्रतिनिधी आणि शासन यांच्यातलं एक दुवा म्हणून विभागीय माहिती कार्यालय किंवा माहिती कार्यालय काम करतं. आणि या पत्रकारितेच्या माध्यमातून समाजापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवून समाजातील लोकांना त्याचे लाभ मिळवून देणं आणि त्या दृष्टीने एक प्रकारे समाजाच्या विकासामध्ये योगदान देणं, या दोन्ही गोष्टी अभिप्रेत आहेत. आणि खूप सकारात्मक बुद्धी म्हणजे सकारात्मक वृत्तीने आपण हे काम करू शकतो याचा मला विश्वास आहे. आपण खूप चांगल्या पद्धतीने समाजासोबत या माध्यमातून जोडले जाऊ शकतो. आज माहिती तंत्रज्ञानानं पत्रकारितेच्या क्षेत्रात खूप नाविन्यपूर्ण संधी निर्माण केलेल्या आहेत. AI सारखी अतिशय नवीन सुविधा आता उपलब्ध आहे, जी अतिशय जगाला कनेक्ट करते आणि आपल्याला खूप साध्या स्वरूपात वेगवेगळे टूल्स उपलब्ध करून देते. मल्टीमीडिया आहे, समाज माध्यमं आहेत आणि आपला पारंपरिक माध्यम पण आहेत, ज्या माध्यमातून आपण पत्रकारितेत खूप चांगल्या पद्धतीने आणि सकारात्मक पद्धतीनं लोकांच्या विकासासाठी आणि राज्याच्या प्रगतीसाठी काम करू शकतो. यासाठी माझ्याकडनं आमचं माहिती कार्यालय नेहमीच दुवा म्हणून काम करतं आणि सर्व पत्रकार बंधूंनी आणि माध्यम प्रतिनिधींनी याच दृष्टीने सकारात्मक पावलं उचलून आपल्या पत्रकारितेमध्ये काम करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.